महान भारताची शान आणि महाराष्ट्राला महान ठेवायचं असेल तर आपण लोकशाहीचे पाईक, लोकशाहीचे खरे आधारस्तंभ म्हणजे आपण मतदार. आणि एका वीस तारखेला आपण मतदान करून हा हक्क बजावा या ठिकाणी माझ्या मॅडमनी सांगितलेले. मोठ्या प्रमाणात आज सर्व इथं पत्रकार मंडळी, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वजण उपस्थित आहेत. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्यालाही विनंती करतो आपण या समोरच्या खुर्च्यावरती बसून घ्यावं. ज्यांचं इलेक्ट्रॉनिक मीडिया चालू आहे त्यांचंही स्वागत, सर्वांचं पुनश्च प्रशासनाच्या वतीनं मी स्वागत करतो. आणि गेल्या महिनाभरापासून आम्हाला या फोटोग्राफीसाठी शिवार औरादे, बदाडे फोटोग्राफी, यानंतर साऊंड सिस्टमचे देवानंद भाऊ मेथीकर, शिवाय दोन्ही क्रुझर गाड्यांचे आमचे ड्रायव्हर माननीय मुख्तार मोमीन या सर्वांची अतिशय चांगली साथ मिळत आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि पुढील गीत, काल लातूर आणि अहमदपूर या ठिकाणी दोन विवाह सोहळे होते. थोटे सरांचाही तिथं आग्रह, दोन्ही वधूवरांना दोन दिवसात आपण कुठल्या देवाला न जाता पहिलं वीस तारखेचं मतदान करायचं आणि मग पुढे जायचं. त्यावरच एक रचना आमच्या मोहन तेलंगे सरांनी छानपैकी रचलेली आहे आणि ते सादर करणार आहेत रवींद्रनाथ टागोर संगीत विद्यालयाचे संचालक माननीय बसवेश्वरजी थोटे सर. स्वहक्काची जाणीव करून देणार हे गीत सादर करणार आहेत थोटे सर.
नको करू प्रयाग हजगाशी, मतदार भारतवासी, नको करू प्रयाग हजगाशी, तू एकच मतदान कर रे, नको देऊ धनाच्या राशी. तू एकच मतदान कर रे, नको देऊ धनाच्या राशी. तू एकच मतदान कर रे, नको देऊ धनाच्या राशी. तू एकच मतदान कर रे, नको देऊ धनाच्या राशी. हे मतदार भारतवासी, नको करू प्रयाग काशी. मतदार भारतवासी, नको करू प्रयाग काशी. एकच मतदान कर रे, नको देऊ धनाच्या राशी. तू एकच मतदान कर रे, नको देऊ धनाच्या राशी.
करिता स्वातंत्र्य चळवळ तर कुणाला दिली फाशी, करिता स्वातंत्र्य चळवळ तर कुणाला दिली फाशी. एकच मतदान कर. हे स्वातंत्र्य प्राप्तीसाठी देशभक्त लढले, ध्येय वेडा युवकाने प्राणार्पण केले. संविधानात तुला तो मतदानाला जासी, संविधानात तुला संविधानाचं वरदान सांगतात तुझ्या हृदयाशी, संविधानाचं वरदान सांगतात तुझ्या हृदयाशी. एकच मतदान कर. हे वीस तारीखाला ध्यानात धरून हक्काचं मतदान आपलं जागर करून. मग येतील विकास वाटा आपल्या हो दारापाशी, मग येतील विकास वाटा आपल्या हो दारापाशी. हे मतदार भारतवासी, हे मतदार भारतवासी, नको करू प्रयागराशी. मतदार भारतवासी, नको करू प्रयागराशी.
राजेशाही गेली आणि लोकशाही आली आणि लोकशाहीचे खरे आधारस्तंभ म्हणजे मतदार. मतदार मायबापानं.